शिराळा मानसशास्त्रीय कसोटीसह समुपदेशन कार्यक्रमास उत्स्फूर्त प्रतिसाद. शिराळा तालुका गणित अध्यापक संघ व जिल्हा मुख्याध्यापक संघाच्या संयुक्त विद्यमाने आयोजित मानसशास्त्रीय कसोटीसह समुपदेशन कार्यक्रमाला विद्यार्थ्यांकडून भरभरून प्रतिसाद मिळाला. हा कार्यक्रम हायर एज्युकेशन सोसायटी शिराळा संचलित न्यू इंग्लिश स्कूल, शिराळा येथे संपन्न झाला. दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी आयोजित या दोन दिवसीय कार्यक्रमात नव्वद विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. विद्यार्थ्यांना शिक्षण व करिअर मार्गदर्शन करण्यासाठी विविध मानसशास्त्रीय कसोट्या घेण्यात आल्या. बुद्ध्यांक कसोटी, अभियोग्यता कसोटी, समायोजन शोधिका कसोटी आणि रसाशोधन कसोटी यांचा उपयोग करून विद्यार्थ्यांना त्यांच्या क्षमतांनुसार योग्य मार्गदर्शन करण्यात आले.
माती परीक्षण करून शेती पिकवण्याचे नियोजन जसे फायदेशीर ठरते, त्याचप्रमाणे शिक्षण प्रक्रियेत मानसशास्त्रीय कसोट्यांद्वारे करिअर निवड फायद्याची ठरते, असे सन्माननीय अशोक भोईटे सर यांनी मार्गदर्शन करताना सांगितले. या कार्यक्रमात समुपदेशक श्री संभाजी सुतार कोल्हापूर, श्री राजाराम पाटील कोल्हापूर, श्री एस बी नाईक वारणा, श्री एस पी यादव मांगले शिराळा व श्री स्वामी आर एस.
मौजे वडगाव यांनी विद्यार्थ्यांना महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे नियोजन श्री अशोक भोईटे, श्री अमृतकुमार पांढरे, श्री संभाजी पाटील, श्री बी आर पाटील व श्री सुहास दळवी यांनी केले. यासाठी सौ स्मिता पाटील, सौ सीतांजली जाधव व कुमारी दिव्या पाटील यांनी विशेष सहकार्य केले. पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांसाठी मानसशास्त्रीय कसोट्या घेतल्या गेल्या, तर दुसऱ्या दिवशी पालकांच्या समवेत मार्गदर्शन सत्र झाले. या सत्रात विद्यार्थ्यांना त्यांच्या क्षमतांनुसार करिअर निवडण्याचे योग्य मार्गदर्शन मिळाले. कार्यक्रमाला पालक आणि विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. अशा कार्यक्रमांचे आयोजन वारंवार करण्यात यावे, अशी मागणी पालकांनी व्यक्त केली.